श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनाच्या प्रवासात जेव्हा सगळे रस्ते बंद वाटतात, जेव्हा माणसे आपलीच असून परकी वाटू लागतात, जेव्हा मन थकते, आत्मा रडतो, तेव्हा स्वामी समर्थ हेच एकमेव आधार असतात. आज आपण फक्त विचार ऐकणार नाही, तर स्वामी समर्थांच्या छायेत 2026 हे नवीन वर्ष कसं जगायचं हे मनापासून समजून घेणार आहोत. स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात सुखदुःख येतच असतात, पण जो भक्त माझ्यावर श्रद्धा ठेवतो त्याचं दुःख मी कधीही व्यर्थ जाऊ देत नाही. मित्रांनो, आपण अनेकदा प्रश्न विचारतो, देवा मीच का? पण स्वामी समर्थ सांगतात, तुझ्यात सहन करण्याची ताकद आहे, म्हणूनच मी तुला निवडलं. 2025 हे वर्ष काहींसाठी यशाचं होतं, पण अनेकांसाठी तुटलेल्या स्वप्नांचं, फसवणुकीचं आणि एकटेपणाचं. कदाचित तुम्ही कुणावर तरी खूप विश्वास ठेवला, मेहनत करूनही यश मिळालं नाही, नात्यांमध्ये अपमान सहन केला. पण स्वामी समर्थ सांगतात, जे तुझं तुटलं ते तुला कमकुवत करायला नाही, तर तुला मजबूत करायला तुटलं. स्वतःला कमी लेखू नका. स्वामी समर्थ म्हणतात, जो स्वतःला ओळखतो तोच माझा खरा भक्त. 2026मध्ये लोक काय म्हणतील यापेक्षा स्वामी काय पाहतायत हे लक्षात ठेवा. तुमचं अस्तित्व महत्त्वाचं आहे, तुमची लढाई पवित्र आहे. नात्यांमध्ये मर्यादा ठेवा. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात जागा द्यायची गरज नसते. स्वामी समर्थ सांगतात, जो तुझ्या शांततेला धक्का देतो तो तुझ्या आयुष्यात राहण्याच्या लायकीचा नसतो. 2026मध्ये स्वतःचा सन्मान जपा, गरज नसलेले लोक सोडा, शांतता निवडा. सकाळची सुरुवात करा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कारण ज्या घरात माझं नाव घेतलं जातं तिथे संकट उंबरठ्या बाहेरच थांबतं. संयम ठेवा, वेळ सर्व बदलतो. तुमचा काळ येईल, नक्की येईल. स्वामी समर्थ म्हणतात, उशीर म्हणजे नकार नाही, तो फक्त योग्य वेळेची तयारी असते. मित्रांनो, कधीकधी देव आपल्याला शांत ठेवतो, कारण तो आपल्यासाठी मोठं काहीतरी लिहित असतो. जे रडलात ते कमजोर नाहीत, जे सहन केलं ते हरलेले नाहीत. स्वामी समर्थ सांगतात, ज्याने माझ्यावर विश्वास ठेवला त्याला मी कधीच एकटं सोडत नाही. 2026मध्ये तुमचं मन शांत राहो, घरात समाधान नांदो, आरोग्य मजबूत राहो आणि संकटांवर स्वामी समर्थांचा हात असो.
डोळ्यात पाणी आलं तर नाव घ्या स्वामी समर्थ. मित्रांनो, जर हे शब्द तुमच्या मनाला भिडले असतील तर समजा स्वामी समर्थांनीच तुम्हाला इथे आणलं आहे. श्री स्वामी समर्थ, सर्व संकटांपासून रक्षण कर. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.